सुरगाणा तालुक्यातील एक गंभीर घटना सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे तालुका अध्यक्ष राजू पवार यांनी काही पर्यटकांवर मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सदर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नेमकं काय घडलं? घटनेचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट असलं तरी राजू पवार हे सत्ताधारी आमदार नितीन पवार यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळे हा प्रकार केवळ व्यक्तिगत वादाचा नसून सत्तेच्या बळावर दडपशाहीचा प्रयत्न असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेनंतर सुरगाणा परिसरात येणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. निसर्ग सौंदर्यामुळे प्रसिद्ध असलेल्या या भागात दरवर्षी हजारो पर्यटक भेट देतात. त्यामुळे स्थानिकांना पर्यटनातून रोजगाराची संधी मिळते. मात्र आता अशा घटनांमुळे पर्यटकांवरच गंडांतर येण्याची शक्यता आहे. प्रशासन गप्प का? सत्ताधाऱ्यांचे कार्यकर्तेच जर कायदाच हातात घेणार असतील तर सर्वसामान्यांनी न्याय कोणाकडे मागायचा, असा प्रश्न प्रत्येकांना पडलेला आहे. प्रशासन आणि पोलिसांनी याची गंभीर दखल घेणे आवश्यक आहे, अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे.